मित्रांनो नमस्कार. एका नवीन व्हिडिओसह आणि तोही एका राजकीय व्हिडिओसह मी आपणासमोर पुन्हा एकदा हजर आहे. मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. हा व्हिडिओ बनवायला जरा उशीर होतो आहे, पण तरीसुद्धा आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे लोकसभा निवडणुकीचा निकाल लागून जवळपास आठवडा आता लोटत आला आहे आणि तरीसुद्धा या त्या त्याच गोष्टीचं जे कवित्व आहे ते अजूनही संपायचं नाव घेत नाही. आणि आपल्याला कळतच असेल की आपल्याला आता या गोष्टीची एक सवय झालेली आहे आणि त्या त्याच गोष्टी आपल्याला ऐकून खूप कंटाळा येतो. तरीसुद्धा चॅनेलमध्ये सकाळी उठलं की ते त्याच गोष्टी, ते तेच आरोप आणि त्या त्याच बातम्या हे रोज ऐकू येतात. त्यामुळे म्हटलं या प्रकरणातलं खरं जे काय गोष्टी आहेत, खरं या प्रकरणामागे ज्या काय खऱ्या गोष्टी आहेत त्या तुमच्यासमोर उघड कराव्यात म्हणून हा विश्लेषणाचा मी व्हिडिओ बनवत आहे. <clears throat> Actually माझ्या चॅनेलवर असे विश्लेषणाचे व्हिडिओ खूप कमी आहेत, अगदी अतिशय दुर्मिळ आहेत म्हटलं तरी चालेल. आणि महत्त्वाचं म्हणजे राजकीय विश्लेषण हा माझा मुद्दाही नाही, तरीसुद्धा मी हा जो व्हिडिओ बनवला आहे तो मी पूर्ण अभ्यास करून चार अँगलने एखाद्या गोष्टीचा अभ्यास करून बनवला आहे. कारण राजकीय लोकं ही तुमच्या डोळ्यांमध्ये सहजासहजी किती धुळफेक करतात आणि महत्त्वाचे म्हणजे आपण ती धुळफेक त्यांना कशी करू देतो हे तुम्हाला व्हिडिओ ह्या पाहिल्यावर नक्की लक्षात येईल. मित्र, लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही बघितलात तर जी महत्त्वाची काही राज्य होती, महाराष्ट्र असेल, राजस्थान असेल, उत्तर प्रदेश असेल, अशा महत्त्वाच्या राज्यांमध्ये भाजपची खूप पिछेहाट झाली. त्याचा त्यांना असा फटका बसला की ज्या पहिल्या दोन टर्ममध्ये BJPला स्वबळावर, भाजपला स्वबळावर बहुमत होतं, तर ते बहुमत ह्यावेळी मात्र 400 पार 400 पार करण्याच्या नादात भाजपने ते बहुमत त्यांना मिळवता आलं नाही. मात्र त्यांच्या आघाडीला म्हणजे NDA आघाडीला पूर्ण बहुमत मिळालेलं आहे. पूर्ण बहुमताच्या आकड्यापेक्षासुद्धा जास्त जागा सध्या NDAकडे आहेत. आता भारतीय जनता पक्षानं यात मी 3-4 राज्यही सांगितले जिथं जी एक भाजपचा बालेकिल्ला होती आणि त्या राज्यांमध्ये भाजपची पिछेहाट झाली. असं जरी असलं तरी मध्य प्रदेशसारखं अशी काही राज्य आहेत ज्या राज्यांमध्ये पूर्वी भाजप नव्हता, त्या ठिकाणी भाजपने, म्हणजे मध्य प्रदेशमध्ये भाजप होता, पण भाजपने यावेळी तिथे एवढं यश मिळवलं की विरोधी पक्षांना एकसुद्धा जागा त्यांनी जिंकायला ठेवली नाही. तशी काही राज्य तर अशी आहेत की जिथे भाजपचं खूप नगण्य अस्तित्व होतं तिथे भाजपने चांगलं यश मिळवलं. ही सुद्धा एक या विश्लेषणाची दुसरी बाजू म्हणावी लागेल. हे सगळं हार जीत हा प्रकार होतो. आणि मी सुरुवातीला सांगितलं की भाजपचा फाजील आत्मविश्वास हा जास्त या निवडणुकीमध्ये नडला. त्यांना 400 पार 400 पार करण्याच्या नादात त्यांनी खूप आपण ज्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं त्या गोष्टीकडे त्यांनी लक्ष दिलं नाही. आणि भाजपची या निवडणुकीत ज्या महत्त्वाची राज्य होती भाजपसाठी त्या राज्यांमध्ये पिछेहाट झाली. मी पुन्हा पुन्हा या गोष्टी म्हणतोय की पिछेहाट झाली, पिछेहाट झाली, भाजपचा पराभव झाला असं मी कुठे म्हणत नाही. कारण पराभव होणं आणि पिछेहाट होणं याच्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे, जो मी पुढे अर्थ त्याचा सांगणार की मी पिछेहाट झाली, पिछेहाट झाली असं का म्हणतो, पराभव झाला असं का नाही म्हणत, ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. <clears throat> तर ही पिछेहाट होण्यामागची कारणं म्हणजे काही ठिकाणी जातीय समीकरणं निर्माण केली गेली. उदाहरणार्थ बीड मतदारसंघ असेल, महाराष्ट्रातलं एक महत्त्वाचं उदाहरण द्यायचं झालं तर बीड मतदारसंघ असेल, असे काही जे मतदारसंघ आहेत तिथे भाजप विरोधी वातावरण जातीच्या मुद्द्यावरून निर्माण केलं गेलं. त्यामुळे त्या ठिकाणी एक अमुक एका जातीचेच उमेदवार जिंकून आले आणि थोडक्यात विरोधी पक्षांना तिथे मतदान झालं. दुसरी गोष्ट म्हणजे भाजपचा एक असलेला फाजील आत्मविश्वास, भाजपचे अनेक उमेदवार विशेष करून महाराष्ट्रातले हे आयत्यावेळी डिक्लेअर केले गेले. जे डिक्लेअर केले गेले सुरुवातीच्या सत्रामध्ये त्यांनाही कायमस्वरूपी तिकीट राहील की नाही याच्याबाबत एक साशंकता निर्माण केली गेली. म्हणजे ज्यावेळी AB form द्यायचा असतो त्यावेळी तो कदाचित दुसऱ्याच उमेदवाराला दिला जाईल असं एक संभ्रमावस्था त्या मतदारसंघामध्ये निर्माण केली गेली. त्यामुळे प्रचार करायचं की नाही हे डिक्लेअर झालेले उमेदवारसुद्धा याबाबत संभ्रमात पडले. हे कारण भाजपने अगोदरच्या निवडणुकीत हे केलं होतं, त्यामुळे ह्या निवडणुकीची साशंकता निर्माण झाली होती. ती साशंकता ह्यावेळीसुद्धा होऊ शकते, म्हणजे तसं काहीतरी होऊ शकतं असं सांगायला एक वाव होता. तिसरी गोष्ट म्हणजे भाजपने आयत्यावेळी उमेदवार जाहीर केल्यामुळे आपल्याला प्रचार करायचा आहे की नाही हेच उमेदवारांना कळेन असं झालं. ही एक भाजपच्या पिछेहाटमागची कारणं होती. आणि भाजपच्या काळात झालेली महागाई, आता काही गोष्टी त्याला एक महत्त्वाच्या आहेत. महागाई का वाढली? कारण आपल्या देशामध्ये काय पिकतं, आपण बाहेरून काय आयात करतो, या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या असतात. मध्ये रशिया आणि युक्रेनचं युद्ध झालं, त्याचा काही प्रमाणात आपल्या देशाला फटका बसला. आणि सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण बऱ्याचशा गोष्टी आपण निर्यात करण्यापेक्षा आयातच खूप गोष्टी करीत असतो. त्यामुळे आपल्या देशातली महागाई असेल की स्वस्ताई असेल हे बहुतांशी इतर देशच ठरवत असतात. तरीसुद्धा महागाई हा मुद्दा जो सर्वसामान्यांसाठी महत्त्वाचा आहे त्या मुद्द्यावर भाजपची पिछेहाट झाली. आणि महत्त्वाचं म्हणजे विरोधी पक्षांनी जे वातावरण निर्माण केलं होतं त्याला योग्य प्रमाणात भाजपने प्रत्युत्तर दिलं नाही, हे एक भाजपच्या पिछेहाट मागचं कारण होतं. तर मी पिछेहाट पिछेहाट मागापासून म्हणतोय, पराभव म्हणत नाही, याच्यामागे काही कारणं आहेत. एखाद्या पक्षाला जागा कमी येणं, जास्त येणं हा एक निवडणुकीचा भाग राहतो आणि तो नेहमी विरोधी पक्ष आज जे म्हणतायत, विशेष करून महाराष्ट्रातले आणि विशेष करून शिवसेना, उद्धव ठाकरे गट, त्याचे दोन तीन नेते, उद्धव ठाकरे गट पण पूर्ण असं काही म्हणत नाही आहे, उद्धव ठाकरे गटातले 2-3 नेतेच असं जे म्हणतायत पराभव झाला, पराभव झाला, तर पराभव झाला असं म्हणायला मी म्हणत नाही, मी पिछेहाट झाली असंच म्हणेन. कारण पिछेहाट होणं ह्या गोष्टी निवडणुकीत काही नव्या नाहीत. आता त्यांचा प्रश्न असा आहे की 400 पार 400 पार म्हणत होते आणि त्यांच्या तर निम्म्या जागा जवळपास निवडून आल्या फक्त. तर 400 पार म्हणणं, कोणी काय म्हणावं याला लोकशाहीत काही बंधनं नाही. 400 पार म्हणणं तुमची इच्छा, प्रत्येक विरोधी पक्षाची सुद्धा इच्छा आहे की आपण 400 पार जावं, 400 पार जावं. तशी ती BJPने बोलवून दाखवली. त्याच्या मागचं त्यांचा काहीतरी राजकीय हेतू असू शकतो, कार्यकर्त्यांना मोटिवेट करण्याचा वगैरे. त्याच्यात इतर पक्षांनी नाक खुपसणं हे काही बरोबर नाही. कोणी काय बोलावं, हां, तुमच्यावर जर जी भाजपच्या नेत्यांनी टीका केली असेल तर त्याला तुम्ही प्रत्युत्तर देऊ शकता, पण त्यांनी 400 पार म्हणणं किंवा आम्हालाच मत द्या म्हणणं हे काही चुकीचं आहे असं काही वाटत नाही. प्रत्येकजणच म्हणतो ना, तुम्ही प्रचारसभा घेता म्हणजे काय करता, तर आम्हालाच मत द्या, आमच्याच उमेदवाराला मत द्या, हे सांगणं म्हणजे प्रचारसभा करतो ना आपण. तर तसं हे सांगणं काही म्हणजे विरोधी पक्ष जे या पद्धतीने आता राळ उठवत आहेत ते काही हे नाही. भाजपची ज्यावेळी आपल्या महाराष्ट्रात पिछेहाट होत होती त्यावेळी महाविकास आघाडीच्या या गोटांमध्ये खूप आनंद पसरला होता. महाविकास आघाडीच्या गोटामध्ये म्हणण्यापेक्षा शिवसेनेमध्ये, आता शिवसेनेचे काही आमदार भाजपने फोडले, म्हणजे एक गटच फोडला, त्यांना शिवसेना हे नाव दिलं आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना ही डुप्लिकेट शिवसेना म्हटली वगैरे वगैरे, या राजकीय गोष्टी झाल्या. आणि फोडाफोडीचा जो विषय असेल, फोडाफोडी केली भाजपने, अशी जी तक्रारी विरोधी पक्ष जे मांडतो आहे, तर फोडाफोडी आजवर कोणी केली नाही असा कुठलाही पक्ष महाराष्ट्रात नाही. म्हणजे जे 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 आजपर्यंत सत्तेवर आलेले पक्ष आहेत त्यातला एकही पक्ष असा नाही की ज्याने फोडाफोडीचं राजकारण कधी केलं नाही. अगदी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे ती शिवसेना जेव्हा एकसंघ होती त्या काळातसुद्धा त्यांनी मनसेचे लोकप्रतिनिधी फोडलेच होते. मनसे तर त्यांच्या भावाचाच पक्ष आहे, पण त्यांचेही फोडले होते. राष्ट्रवादीने तर, राष्ट्रवादीचा इतिहास तुम्ही नेटवर जर काढून बघितलात शरदचंद्र पवारजींचा, तर तुम्हाला त्यांनी त्यांच्या गुरुच्या पाठीत खंजीर खुपसून त्यांचं सरकार पाडलेलं आहे. फक्त आपण ह्या गोष्टी विसरत चाललो आहोत, त्यामुळे आपल्याला जुनं काही माहिती नाही, जे आत्ता काय घडतंय तेच आपल्यासमोर दिसतंय. आणि त्या काळात एवढी प्रसारमाध्यमं असतील, समाजमाध्यमं असतील, ही खूप स्ट्रॉंग नव्हती. म्हणजे आज जर काय दिल्लीत खट झालं तरी आपल्याकडे इकडे एका टोकाला बातमी कळते, तसे त्या काळात नव्हतं. त्यामुळे आणि आपण कालचं विसरणारे लोकं आहोत, त्यामुळे काल काय घडलं ते आपण विसरून गेलो. ह्या सगळ्या पक्षांचा जर इतिहास तुम्ही नेटवर पाहिलात तुम्हाला सगळं मोठमोठ्या विश्लेषकांनी त्यांचा काढलेला इतिहास तुम्हाला दिसून येईल. म्हणून त्यामुळे मी काही ते इतिहासात जात नाही. पण आता लोकसभा निवडणुका झाल्या, निकाल लागले आणि भाजपचा पराभव कसा झाला हे सांगण्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे 2-3 नेते हे सध्या मशगूल आहेत. तर मला असं सांगणं आहे की जे झालं म्हणजे कोणाची पिछाट झाली, कोणाची विजय झाला, यापेक्षा तुमच्या हातातसुद्धा काही जागा आलेल्या आहेत. तर ज्या ज्या लोकांनी तुमच्या लोकांना निवडून दिलं आहे, तुमच्या उमेदवारांना निवडून दिलं आहे, तर त्या मतदारसंघात तरी तुम्ही विकास करा. उद्या सकाळी उठल्यापासून नरेंद्र मोदींचाही पराभव झाला असं म्हणून 5 वर्ष काढू नका, कारण पुढची 5 वर्षानंतर परत निवडणुका येतील आणि त्यावेळी जर तुमचे उमेदवार हरले तर EVM hack केली असंही म्हणू नका. महत्त्वाचं म्हणजे यावेळी तुम्ही पाहिला असाल, EVM hack झाली, EVMमध्ये घोटाळा झाला अशी एकाही विरोधी पक्षाने तक्रार केली नाही. म्हणजे विरोधी पक्ष EVM घोटाळा, EVM घोटाळा हे जे तुणतुणं वाजवत होता 5 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी, ते कोल्ह्याला द्राक्ष आंबट असला प्रकार होता, हे तुमच्या आता लक्षात आलं असेल. आता महत्त्वाचा जो आरोप आहे जो उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या काही 2-3 लोकप्रतिनिधी 2-3 नेत्यांकडून होतोय, तर त्याला मी आता सांगतो. ह्यांची मी मगाशीच म्हटली, भाजपची काही राज्यांमध्ये खूप पिछेहाट झाली, त्याचे कारणं काही मी तुम्हाला सांगितलं. आता तुम्हाला सांगतो, भाजपची जरी पिछेहाट झाली असली तरी त्यांनी इतर राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात कसर भरून काढण्याचा प्रयत्न केला. मागच्या निवडणुकीएवढी त्यांना कसर भरून काढता आली नाही, सत्य आहे, पण त्यांनी कसर भरून काढण्याचा तो प्रयत्न केला. MP तुम्हाला मी सांगितलं तसं. तर आज जे म्हणतात की भाजपचा पराभव झाला, तर भाजपचा पराभव झाला म्हणजे भाजपच्या फक्त 60 जागा कमी झाल्या मागच्या निवडणुकीपेक्षा.
आता तुम्ही म्हणता पराभव झाला, पराभव झाला, म्हणजे तुम्ही सगळ्या लोकांना म्हणताय पराभव झाला, पराभव झाला. आता आणखी 4-5 दिवसांनी विचाराल, पराभव झाला, पराभव झाला म्हणत होता, मग भाजपचा पराभव झाला म्हणता तुम्ही, मग देशाचे पंतप्रधान कोण झाले? तर तुम्हाला नाक खाली पडल्यासारखं सांगायला लागेल की मोदी झाले, नरेंद्र मोदी झाले. अरे पराभव जर झाला तर नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले कसे? मग तुम्हाला खाली मानेने सांगायला लागेल त्यांच्या आघाडीला बहुमत होतं साहेब, म्हणून झाले ते. अरे कशाला ज्या खोट्या आहेत गोष्टी त्या कशाला रुचवता? कारण याला काहीतरी पुरावा आहे, हे स्वच्छपणे दिसणारं सत्य आहे, असं दडून राहिले सत्य नाही. भाजपच्या 60 जागा कमी झाल्या देशामध्ये, 60-1च्या दरम्यान जागा कमी झाल्या. आता तुम्ही महाराष्ट्रातलं चित्र तुम्हाला सांगतो. महाराष्ट्रावर आपण येऊया. उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटानं पूर्वी शिवसेना एक संघ होती मागच्या निवडणुकीच्या वेळी आणि ती भाजपबरोबर लढली होती. तर त्या काळात त्यांनी 23 जागा लढवल्या होत्या, त्यातल्या 18 जागा शिवसेना जिंकल्या होत्या. ह्यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरेनं महाविकास आघाडीमध्ये प्रवेश केला, 21 जागा लढवल्या आणि त्यांच्यापैकी फक्त त्यांनी 9 जागा जिंकल्या. मला सांगा, मागच्या निवडणुकीत त्यांनी 18 जागा जिंकल्या होत्या, ह्यावेळी 9 जागा जिंकल्या. आपलं नागडेपण झाकून दुसऱ्याला कपडे न घातलेल्या माणसाला नागडं म्हणणं, याच्यात कसला पुरुषार्थ आला मला काहीच कळत नाही. म्हणजे कसं माहिती आहे का, एखाद्या हुशार विद्यार्थ्यांना सांगावं की मी ह्यावेळी वर्गात पहिला येईन, वर्गात पहिला येईन वगैरे वगैरे, आणि तो नुसता पास झाला, वर्गात पहिला नाही आला म्हणून एखाद्या PR झालेल्या, PR म्हणजे प्रमोटेड म्हणजे वर घातला, म्हणजे ज्याला पूर्वी पास होता येत नव्हतं त्याला 4-5 मार्क्ससाठी जर तो नापास होत असेल तर त्याला 4-5 मार्क्स वाढवून दिले जायचे आणि त्याला 2-3 विषयामध्ये आणि त्याला पुढच्या वर्गात पाठवलं जायचं. त्याला प्रमोट करणं असं म्हणायचं. पूर्वी निकालावर लिहिलेलं असायचं, ज्याला पास क्लाससुद्धा होण्याची लायकी नाही त्याला प्रमोट केलं जायचं. तर अशा प्रमोट केलेल्या विद्यार्थ्यानं त्याला हसण्यासारखा मार्ग, अरे तुझं तू बघ ना, तू तर प्रमोट झालास, तो ठीक आहे, त्याची महत्त्वाकांक्षा होती वर्गात पहिला येण्याची, पण तो पास झाला, पण तू तर प्रमोट झालास ना, तू नापास होता होता वाचलास, त्याच्याकडे तर लक्ष दे. पण तसं नाही. शिवसेनेनं आज तुम्ही बघितलं असाल, राष्ट्रवादीनंही या निवडणुकीचं विश्लेषण केलं आणि त्यांनी एकदा मोदींचं काय चुकलं आणि त्यांची कशी हुकुमशाही होतं एकदा सांगून तो विषय संपवून टाकला. काँग्रेसनंही असा विषय गेला. काँग्रेस हा तर देश पातळीवरचा BJPचा कट्टर प्रतिस्पर्धी आहे, तरीसुद्धा त्या पक्षानं हा विषय संपवून टाकला आणि पुढच्या तयारीत लागले. पण पुढच्या काही महिन्यांमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका येत आहेत.
पण ठाकरे गटाचं तसं नाही. तुम्ही आज आता पुढच्या कित्येक महिन्यांमध्ये पाहाल, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ज्या ज्यावेळी ठाकरे गटाचे नेते 2-3 मी सांगितलं त्यांची नावं मी घेत नाही ते, पण ते नेते तुम्हाला सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ज्या ज्यावेळी टीव्हीवर दिसतील तुम्हाला त्या त्यावेळी मोदींचं नाव घेताना दिसतील. आता त्यामागचं कारण कधीतरी मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला लोकांनी निवडून दिलं आहे तर तुम्ही त्या त्या ठिकाणी विकास करा ना. मोदींच्या मागं लागून तुमचं पोट भरणार आहे का? मोदीने आमच्यावर अन्याय केला, अन्याय केला असं तुम्ही म्हणून मतदारसंघात मतं मागणं आणि त्या मतदाराला मागं ठेवणं विकासाच्या बाबतीत हे कितपत योग्य आहे? आता मी तुम्हाला सांगितलं, उद्धव ठाकरे गट जो आहे त्यांनी आपल्या राज्यामध्ये 9 जागा मिळवल्या. आता महाविकास आघाडीत जाऊन त्यांचं काय भलं झालं तुम्हाला सांगतो. उद्धव ठाकरे गटानं आणि राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटानं काय अपेक्षित जागा त्यांना मिळाल्या नाहीत, पण राष्ट्रवादीची जी प्रगती आहे शरदचंद्र पवार गटाची ती शिवसेनेपेक्षा जास्त चांगली राहिलेली आहे. आता तुम्हाला त्याच्या पुढचं एक वेगळं सत्य सांगतो. तुम्ही जर पाहिलात आता राष्ट्रवादीचा गट भारतीय जनता पक्षानं फोडला आणि शिवसेनेचा गटसुद्धा BJPने फोडला, पण काँग्रेसचे खूप कमी नेते पक्षांतर करून या गेल्या 5 वर्षामध्ये BJPमध्ये गेले, भाजपमध्ये गेले. आणि ऑलरेडी महाराष्ट्रातील काँग्रेसला अवकळा कधीही 5 वर्षापूर्वी काय 10 वर्षापासूनच आलेली आहे. तुम्ही जर मागच्या टर्मला बघितलात तर काँग्रेसचे किती खासदार महाराष्ट्रातून निवडून गेले हे तुम्ही काढू शकता. मी काही ते मुद्दामून सांगत नाही, पण ते तुम्ही बघू शकता काँग्रेसचे गेल्या वर्षी गेल्या निवडणुकीमध्ये किती खासदार निवडून गेले. पण ह्या निवडणुकीत त्यांनी जागा मिळवून घेतल्या. आणि आता तुम्हाला सांगतो, जरी शिवसेनेची म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची ताकद जरी म्हणजे याच्या निवडणुकीमध्ये खूप कमी झालेली दिसली तरीसुद्धा इतकीही ती कमी नाही की दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराला ते निवडून देऊ शकत नाही, जे त्यांच्या एक संघपणे काम करतायत. उदाहरणार्थ आता तुम्हाला मी मगाशी सांगितलं, काँग्रेसची ताकद ही बऱ्याचशा मतदारसंघामध्ये क्षीण आहे. त्या ठिकाणीसुद्धा काँग्रेसचे खासदार निवडून आले. 11 खासदार आपल्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे निवडून आले आणि सगळ्यात मोठा पक्ष काँग्रेस ठरला. ज्या काँग्रेसकडे 1 किंवा 2 जागा निवडून येतील एवढीच कार्यकर्ते मंडळी आहे, त्यांचे 11 खासदार निवडून आले आणि ह्या वाचाळवीरांचे 9 खासदार निवडून आले. हे कोणासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे सांगा? BJPसाठी तर आहेच, कारण काँग्रेस महाराष्ट्रामध्ये BJPची जी यापूर्वी मुसंडी मारलेली होती ती त्यांची पिछेहाट झाली. ही BJPसाठी लाजिरवाणी गोष्टच आहे, मला नाही म्हणायचं नाही. पण तुम्ही जे वाचाळवीर बोलता आहात सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, पण तुमचं कुठे काय, तुमचा कुठे विजय झाला त्याच्यात? तुमचा विजय एवढाच की तुम्ही स्वतःही मागं राहिलेत आणि पुढे जात होता त्यालाही मागं ओढले, एवढा तुमचा विजय. आता महत्त्वाचा प्रश्न, ज्यावेळी मोदी लाट होती, ज्यावेळी देशभरात नरेंद्र मोदींची लाट होती, त्यांच्या नावाचा जय जयकार होत होता, त्याच काळात शिवसेनेच्या मागे, म्हणजे त्यावेळी शिवसेना भाजप युती होती, पण तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतो याचा पुढे याचं मी का म्हटलं, शिवसेनेच्या मागे कोकणचा माणूस उभा राहिला. आता शिवसेनेच्या मागे उभा राहिला, तुम्ही म्हणाल त्यांची तर युतीच होती, म्हणजे BJP होतं म्हणून मागे उभा राहिला असेल, तर असं नाही. शिवसेनेच्या मागे प्रखरपणे कोकणचा माणूस उभा राहिला. पण जिथे जिथे भाजपचे उमेदवार होते, मग विधानसभेत असतील किंवा लोकसभेत असतील, लोकसभेत तर माझ्या माहिती नव्हतेच, पण विधानसभेमध्ये त्या ठिकाणी नरेंद्र मोदींच्या सभा होऊनसुद्धा, पहिल्या लाटेमधलं सांगतोय बरं मी, नरेंद्र मोदींच्या सभा होऊनसुद्धा त्या ठिकाणी BJPचे उमेदवार पडले. पण ह्यावेळी मोदी लाट हळूहळू ओसरू लागले असं तुम्ही म्हणता, त्याचवेळी कोकणामध्ये आघाडीचे उमेदवार निवडून आले. म्हणजे अजित पवार गटांचे सुनील तटकरे हे रायगडमधून निवडून आले, BJPचे नारायण राणे हे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून निवडून आले. ज्या कोकणने इतके वर्ष म्हणजे तो ठाकरे गटाचा म्हणजे शिवसेनेचा विचार करून त्यांनी शिवसेनेचा विचार सोडून कोकणच्या लोकांनी कधीही इतर पक्षांचा विचार केला नाही, पण त्याच ठिकाणी आज तुमचा पराभव होतो आहे. मुंबईतसुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची कामगिरी चांगली राहिलेली नाही, तिथेसुद्धा NDA आघाडीला बऱ्यापैकी त्यांनी घुसखोरी केलेली आहे. त्यामुळे या वाचाळवीरांनी आता मोदींचं नाव घेऊन 5 वर्ष काढावीत किंवा आता पुढच्या 3-4 महिन्यात ज्या निवडणुका लागणार ती त्या निवडणुकीला सामोरं जावं की विकासात्मक कामं करून निवडणुकीला सामोरं जावं, हे त्यांचं त्यांनी ठरवावं. आता महत्त्वाचं म्हणजे वाचाळवीर हा शब्द मी वापरला. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्येच वाचाळवीर आहेत का, तर अजिबात नाही. सगळ्या पक्षांमध्ये कमी अधिक फरकानं वाचाळवीर आहेत. त्यातले 1 ते 2% जर वाचाळवीर सोडले, ते पण इतर पक्षातले बरं, उद्धव बाळासाहेब म्हणजे BJP आणि शिवसेनेत जे वाचाळवीर आहेत, म्हणजे BJPमध्ये सांगतो किरीट सोमय्या असतील, आशिष शेलार असतील, आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये सांगतो सुषमा अंधारे आहेत, संजय राऊत आहेत. आता पूर्वी अनिल देसाई बोलायचे, पण अनिल देसाई आता बोलत नाहीत, पण तेही बोलायचे. तर ही जी लोकं आहेत तर ह्यांना काही फरक पडत नाही, लोकांनी त्यांना विचारलं काय नाही विचारलं काय, कारण महत्त्वाचं कारण ते लोकांमध्ये कधी जात नाहीत. आता जात नाही म्हणजे काय, तर ते लोकसभा किंवा विधानसभेमध्ये निवडून कधीच जात नाही. बघा तुम्ही कधी हे वाचाळवीरांची जी नावं सांगितली आता कोण लोकसभा किंवा विधानसभेमध्ये निवडून गेला तर अजिबात नाही. सुषमाताई तर कुठल्याच सभागृहात अजून सदस्य नाही, त्यामुळे त्यांचं नाव इथे घेणं चुकीचं आहे. पण हे जे वाचाळवीर सुषमाताई सोडून जे वाचाळवीरांची मी नावं घेतली ते कुठंही निवडून गेलेले नाहीत. ते राज्यसभा, विधान परिषद असे मागल्या दाराने घुसणारी मंडळी आहेत.
आणि हा विषयामध्ये खूप वर्षांपूर्वी शिवसेनेमध्ये झाला होता. म्हणजे जेव्हा शिवसेना एक संघ होती त्यावेळी काही आमदारांनी, त्यांच्यात धुसफूस होती सुरू, त्यावेळी काही आमदारांनी निवेदन दिलं होतं उद्धव बाळासाहेब ठाकरेंना की हे जे कोण वाचाळवीर आहेत पक्षातले त्यांना थोडं तोंड गप्प करायला लावा, कारण त्यांच्यामुळे आम्हाला जेव्हा लोकांमध्ये जायला लागतं मतं मागायला त्यावेळी लोकं आम्हाला याचा जाब विचारतात, असं त्यावेळी पत्र त्यांनी दिलं होतं. त्यामुळे हे जे वाचाळवीर आहेत त्यांना किती सिरियसली घ्यायचं, किती गांभीर्याने घ्यावं <clears throat> हे जनतेनं ठरवायला लागेल. कुठल्याही पक्षाचे, बरं, मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वाचाळवीरांबद्दल बोलत नाही, राष्ट्रवादीतसुद्धा आहेत, शिवसेनेतसुद्धा आहेत आणि BJPतसुद्धा आहेत. सगळ्या या वाचाळवीरांना पहिले विचारा की तुम्ही लोकांमधून निवडून येता का, का नाही बरं निवडून येत? एखाद्या मतदारसंघात जा, मतदारसंघात उभे राहा, तिथे तुम्ही लोकांमध्ये निवडून येऊन दाखवा आणि मग तुमचं भाषण आम्ही ऐकू, उभा महाराष्ट्र ऐकेल. पण त्यामुळे त्यांना काही फरक पडत नाही. आता राहता राहिला प्रश्न पत्रकारांचा. ते पत्रकारिता तर कधीच पीत पत्रकारिता झालेली आहे, पिवळी पत्रकारिता झालेली आहे. त्यामुळे ते तर तुम्हाला माहिती आहे, ते कधीच उलटा प्रश्न कधीच विचारित नाही. म्हणजे ज्यावेळी हे वाचाळवीर बोलतात त्यांना कधीही विचारित नाही की बाबा तुम्ही मोदींना म्हणताय, मोदींना म्हणताय की त्यांची पराभव झाला, पराभव झाला, तुमचा पराभव नाही तर काय विजय झाला का, असं कधी कुठल्याही पत्रकारांनी विचारलेलं नाही. त्यामुळे यांना किती गांभीर्यानं घ्यावं हे आपण एकदा ठरवायला लागेल. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. पुन्हा भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.